नवापूर महामार्गावरील रेल्वे गेट दुरुस्तीनंतर वाहतूक पूर्ववत सुरू. 14 ते 20 डिसेंबरपर्यंत 7 दिवस महामार्गावरील वाहतूक बंद होती. आठवड्याभरात ग्रामीण भागाची रस्त्याची झाली चाळण. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरील नवापूर ते कोळदे रेल्वे क्रॉसिंग गेट क्रमांक 69 रेल्वे प्रशासनाने देखभाल दुरुस्तीसाठी व लेव्हलिंगचे काम हाती घेतल्याने येथील वाहतूक दिनांक 14 डिसेंबर ते 20 डिसेंबरपर्यंत 7 दिवस बंद ठेवले आहे. 20 डिसेंबर रोजी रेल्वे प्रशासनाने दुरुस्तीचे काम पूर्ण केल्याने आजपासून वाहतूक सुरू केले आहे. महामार्गावर अवजड वाहनांसह सर्व प्रकारची वाहतूक पूर्ववत सुरू झाली आहे. आठवडाभर महामार्गावरील वाहतूक बंद असल्याने या महामार्गावरील वाहतूक काही प्रमाणात दिलेल्या रूटवरून न जाता ग्रामीण भागातील कोळदा, सुळी, धनराट मार्गाने वळवल्याने आठवड्याभरामध्ये ग्रामीण भागातील रस्त्यांची मोठी चाळण झाली आहे. याचा परिणाम ग्रामीण भागातील ग्रामस्थांना सहन करावा लागत आहे. नवापूर रेल्वे गेटवरील महामार्गावर पडलेले मोठमोठे खड्डे यामुळे वाहन चालकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागत होता. या ठिकाणी रस्त्याची दुरुस्ती केल्याने वाहन चालकांना काही अंशी दिलासा मिळाला आहे. लवकरच महामार्गावरील रेल्वे क्रॉसिंग ब्रिज लवकरच सुरू करावे अशी मागणी वाहन चालकांकडून केली जात आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.